त्यामुळे कदाचित भारतीय जनता पक्षाची ताकद नक्कीच जास्त असेल, परंतु भारतीय जनता पक्षाची ताकद निर्माण करत असताना शिवसेनेने सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. त्यांचे आज काही जे आमदार आहेत त्या आमदारांना शिवसेनेने मदत केली आहे, हे पण त्यांनी विसरता कामा नये.
नमस्कार, MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
संपूर्ण महाराष्ट्रात नगर परिषद व नगरपंचायतच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असता AMRAVATI जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रात नगर परिषद व नगरपंचायत निवडणूकमध्ये शिवसेना शिंदे(गट) यांनी दमदारपणे एंट्री धामणगाव विधानसभा क्षेत्रात केली आहे. या संदर्भात धामणगाव विधानसभा क्षेत्रातील चांदूर रेल्वेमध्ये शिवसेना शिंदे(गट) या पक्षाची एक आढावा बैठक घेण्यात आली असून सोबत पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आली. यावेळी शिवसेना उपनेते ज्ञानेश्वर धाने पाटील, आशिष धर्माडे, शिवसेना AMRAVATI जिल्हा प्रमुख तसेच सहसंपर्क प्रमुख श्याम देशमुख, उपजिल्हा प्रमुख राजेश पांडे, शहर प्रमुख गोलू यादव तसेच चांदूर, धामणगाव व नांदगाव येथील समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, MB news, धामणगाव विधानसभा क्षेत्र, AMRAVATI.
विधानसभेचे संघटक, उपजिल्हा प्रमुख आणि या जिल्ह्याचे शिवसेना पक्षाचे उपनेते ज्ञानेश्वरजी धाने पाटील, सहसंपर्क प्रमुख शांभू देशमुख केनेसर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या मतदारसंघाची या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण आज इथे बैठक घेतलेली आहे. या बैठकीचं नियोजन निवडणूक हेच नाही तर हे संघटनसुद्धा मजबूत झालं पाहिजे. शिंदे साहेबाच्या पाठीमागं आपण सर्व एकत्रित उभं राहिलो पाहिजे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या पक्षाचे धनुष्यबाण या चिन्हावर नगराध्यक्ष कसा निवडून येईल प्रामुख्यानं त्याची चाचपणी आज आपल्या चांदूरमध्ये बैठकीत नियोजित केलेली आहे. तसेच या मतदारसंघामध्ये नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतमध्ये अतिशय शिवसेनेची चांगली परिस्थिती आहे. तो आमचा जुना बालेकिल्ला आहे, त्या माध्यमातून तिथंसुद्धा आपला नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे, त्याबद्दल आम्ही हे सगळी चाचपणी केली आहे. परंतु वरचे आदेश महायुतीचे जरी असले, महायुती आम्हाला <clears throat> सोबत घेण्यास तयार असतील तर आम्ही महायुतीसोबत राहू, परंतु सक्षम असं नेतृत्व असल्यावर आम्हाला जर तुटूक मुटूक सीटा देऊन जर युतीत या म्हणत असेल तर असे होणार नाही. शेवटी आम्हाला छोट्या मोठ्या संघटना घेऊन इथं सक्षमतेने शिवसेनेचा आवाज बुलंद करण्याचं काम आणि एकटा चलोरेचा काम आम्हाला करावा लागतील, हेच आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचं होतं.
एकंदरीत वरून समजा शिंदे साहेबांचा आदेश आला का आपल्याला युतीत निवडणूक लढवायची नाही आहे, काय सांगता?
आम्हाला तसा आदेश वरून आलेला आहे. युतीत लढाचं की नाही लढाचं हे सक्षम आम्ही जिल्हा प्रमुख असेल, स्थानिक लोक, स्थानिक नेते असतील, त्यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्याच नेतृत्वात आम्हाला शिवसेनेचा एकटा लढायची सुद्धा आमची तयारी.
रामभाऊ, काय सांगाल, शिंदे गट प्रथमच धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्था स्वाधीन निवडणूक लढवित आहे, काय राहील रणनीती?
नाही, या जिल्ह्यामध्ये शिवसेना बऱ्याच दिवसापासून काम करते आहे आणि हे काम करत असताना धामणगाव मतदारसंघामध्ये शिवसेनेचं एक भक्कम काम होतं. पण मध्यंतरीच्या काळात काही घटना घडल्या आणि त्या घटनेच्या अनुषंगाने काही पक्षामध्ये सुद्धा फरक पडला. परंतु ते जरी असलं तरी आम्ही महाराष्ट्रामध्ये एक सक्षम नेतृत्व आमचं जे एकनाथजी शिंदे साहेब आहे ते अतिशय चांगलं काम त्यांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना केलं. आजसुद्धा ते उपमुख्यमंत्री असताना अनेक योजना आपल्या जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. महिलांसाठी अतिशय सक्षम काम हे शिंदे साहेबांच्या मार्फत झालेलं आहे. त्यामुळे आमच्याकडे आज जी आढावा बैठक या निवडणुकीच्या संदर्भात घेण्यात आली त्यामध्ये प्रामुख्याने महिलांचा सहभाग जास्त नोंदवला गेला, कारण महिलांना आज आपला सर्वात लाडका भाऊ जर कोणी जवळचा असेल तर तो एकनाथ भाऊ शिंदे आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा आधार घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना पक्ष संघटना तर मजबूत करायचीच आहे, त्याचबरोबर ही निवडणूक लढत असताना साम दाम दंडभेद या अनुषंगाने आम्ही निवडणूक लढतो आहे. या चांदूर रेल्वे नगर परिषदमध्ये आमचा एक सक्षम एक पक्ष म्हणून या निवडणुकीत समोर येईल आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी याच्या आधी केलेले कामं आणि भविष्यात शिंदे साहेबांकडून आम्हाला जी या चांदूर रेल्वे नगरवासियांसाठी जे काही चांगले कामं आहे ते कामंसुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि हे काम करत असताना पक्षसुद्धा आमचा मजबूत होईल, जेणेकरून आगामी काळात आम्हाला पक्ष संघटनेच्या मार्फत अनेक जनतेचे कामं करून एक नवा इतिहास इथे घडवायचा आहे. राहिला विषय युतीच्या संदर्भात, आपला दुसरा प्रश्न नक्कीच युतीच्या संदर्भात असेल तर युतीचा ठीक आहे, जे वरिष्ठ लोकांचे जे आम्हाला आदेश आहेत त्या आदेशाने आम्ही काम करतो आहे. जर समजा एखाद्या वेळेस आमच्या मित्रपक्षाने आम्हाला विश्वासात घेऊन जर काम करत असेल किंवा युती करत असेल तर आम्ही त्याला मान्य आहे, ती तयार आहे. आणि ती कशी ज्यावेळेस चर्चेच्या दरम्यान मागं पुढं दोन पावलं मागं पुढं करून ही आम्ही युती करण्याचा प्रयत्न करू, परंतु जर हेकेखोरपणाने जर ते आम्हाला फरफडत नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्हाला मान्य नाही. आम्ही आमचा सक्षम पर्याय त्यांच्यासमोर उभा करू आणि ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही जेवढे वरिष्ठ पदाधिकारी आहोत, जेवढे आमचे खालचे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य या निवडणुकीत आम्ही नक्कीच पार पाडू.
महायुतीमध्ये भाजप पण आहे आणि महायुतीमध्ये शिंदे गट पण आहे.
बरोबर.
या ठिकाणी भाजपचं वर्चस्व अधिक आहे, कसं प्रस्तावित करून शिंदे गट?
नाही नाही, मान्य आहे ना. याचा अर्थ असा आहे, त्यांच्या इथे ताकद जास्त आहे म्हणून त्यांनी आम्हाला जुमानू नये किंवा एखाद्या ठिकाणी आमची काही तालुक्यात आमची ताकद जास्त आहे म्हणून आम्ही त्यांना जुमानू, असं होत नाही. आम्हाला जर महायुतीचं सक्षमपणे जर आम्हाला जनतेसमोर जायचं असेल तर दोन पावलं प्रत्येकाला मागं येण्याची क्षमता असली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे जर त्यांची ताकद आम्हाला जास्त वाटली, ती चाचपणी आम्ही आढावा बैठकमध्ये केलेली आहे. आमची ताकद त्यांची ताकद ही समोरासमोर ठेवून आम्ही चर्चा करू आणि त्या चर्चेच्या दरम्यान आम्हाला जेवढ्या काही जागा मिळतील त्या जागा लढवण्याचा आम्ही सक्षमपणे प्रयत्न करू.
एकीकडे काँग्रेस पक्ष पण प्रबळ आहे, भाजप प्रबळ आहे आणि तुम्ही एक दमदारपणे या ठिकाणी शिंदे गटाने एंट्री केलेली आहे, कसं बघा?
नाही, बरोबर आहे. एकीकडे प्रामुख्याने हे आतापर्यंत युतीच्या संदर्भातून इथे काँग्रेस किंवा भारतीय जनता पक्ष हा समोरासमोर लढत गेला आहे, त्यामुळे कदाचित भारतीय जनता पक्षाची ताकद नक्कीच जास्त असेल, परंतु भारतीय जनता पक्षाची ताकद निर्माण करत असताना शिवसेनेने सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. त्यांचे आज काही जे आमदार आहेत त्या आमदारांना शिवसेनेने मदत केली आहे, हे पण त्यांनी विसरता कामा नये. त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला सोबत विधानसभेला सोबत घेता मग आम्हाला नगरपंचायत नगर परिषदमध्ये मान सन्मानानं सोबत घ्यायला पाहिजे, अशी आमची रास्त मागणी आहे.
तर काल सोशल मीडियावर चर्चा होती, महायुतीमधील अजित पवार गट सुद्धा या ठिकाणी नगरपरिषद निवडणूक लढवण्याची एक दाट शक्यता आहे, कसं बघायला शब्दात?
नाही, बरोबर आहे, पण वास्तविक पाहता महाराष्ट्रात काम करत असताना हे तिन्ही पक्ष सोबत काम करत आहे. माझं असं मत आहे, जर तुम्ही इथे सक्षमतेने तुमचं भारतीय जनता पक्षाचं काम आहे, त्यांनी मोठेपणा घेऊन या दोन्ही पक्षाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे आणि त्यांनी वेगळं लढणे यांनी वेगळं लढणे यामध्ये कदाचित महायुतीचं नुकसान होईल आणि काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल हे सुद्धा त्यांच्या दृष्टिकोनातून घातक आहे.
काय सांगा आजच्या पत्रकार परिषदेमध्ये काय माहिती देणार?
महाराष्ट्रामध्ये <clears throat> सध्याच्या परिस्थितीमध्ये आमचा पक्ष हा एक नंबरचा पक्ष आहे आणि तो पक्ष आम्हाला या ठिकाणी धामणगाव विधानसभे मतदारसंघामध्ये सुद्धा मजबूत करायचा आहे. या ठिकाणी मागे जरी असलं तरी तो मजबूत करायचा आहे. त्या अनुषंगानं धामणगाव विधानसभा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यातील 2 नगरपालिका, 1 नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भात निवडणुकीच्या संदर्भात आज आढावा बैठक या ठिकाणी बोलावली आणि नगरपालिकेच्या संदर्भात आपल्याकडे किती उमेदवार आहे याची आम्ही आज चाचपणी घेतली. त्यामध्ये उमेदवारांचा आणि पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्याचा उत्साह चांगल्या पद्धतीने दिसला. पाहिजे त्या पद्धतीनं उमेदवार आमच्याकडे आहे. पक्षाचे आम्हाला आदेश आहेत की होत असेल तर युती करा आणि नाही झाली तर स्थानिक पातळीवर ज्या ज्या पद्धतीनं जोडतोड करून तुम्हाला काम करता येईल त्या पद्धतीनं काम करून पक्ष जो आहे तो यशस्वी या ठिकाणी केला गेला पाहिजे. म्हणून अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातला धामणगाव विधानसभा मतदारसंघ हा सुद्धा मागे राहू नये या दृष्टिकोनातून आम्ही आज या ठिकाणी ही बैठक घेतली आणि त्या बैठकीला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. ही निवडणूक लढण्यासोबतच या मतदारसंघामध्ये संघटन बांधणी राजकीयदृष्ट्या आणि पक्षाच्या संदर्भातली सुद्धा ही पूर्णपणे झाली पाहिजे. धनुष्यबाण हा आमच्याकडे आहे आणि तो पूर्णपणे प्रत्येक घरापर्यंत गेला पाहिजे, कार्यकर्त्यापर्यंत गेला पाहिजे. ही एक प्रमुख भूमिका घेऊन आणि भविष्यामध्ये विकासाचे कामं वगैरे लोकांचे कामं करण्याच्या दृष्टिकोनातून ॲप्रोचसुद्धा आम्हाला या ठिकाणी तयार करायचा आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना 5 वर्षात जे निर्णय घेतले, प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये त्या 80-90% योजना ज्या सरकारच्या आहेत त्याच्यात त्यांच्या काळातल्या योजना आहे, त्या योजना घेऊन आम्हाला समोर जायचं आहे आणि त्या योजनाचा लाभसुद्धा जनतेला मिळवून द्यायचा आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम करण्याची जी ससोटी आहे, त्यांचं जे नेतृत्व आहे ते आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.